नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे.
बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बाल कर्मचारी
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्त करणाऱ्या क्रांतिकारक निकालाचे आयपा तसेच अंगणवाडी कर्मचारी संघटना महाराष्ट्र स्वागत करीत आहे. गुजरात न्यायालयाने केंद्र व गुजरात राज्य सरकार अंगणवाडी सेविका मदतनीसना वर्ग तिसरा व चौथेचे शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्यासाठी धोरण आखून त्यांचा सेवा नियमित करावा असा आदेश दिला आहे. न्यायमूर्ती निखिल करिअर यांच्या एक सदस्यांनी बेंचने आदेश दिला आहे की शासनाच्या वर्ग तिसरा व चौथ्याप्रमाणे किमान वेतन देण्यात यावे. गुजरात उच्च न्यायालयाचे नमूद केलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अनेक प्रकारची कामे करावी लागतात. व्यवस्थापक, कार्यक्रम व्यवस्थापक, लिपिक, पूर्व प्राथमिक शिक्षक अशी वेगवेगळ्या प्रकारची कामे करतात. रोज सुमारे सात तास काम करतात. त्यांच्यावर राज्य शासनाचा संबंध मालक व कर्मचारी सहा महिन्याच्या आत अंगणवाडी सेविका मदतनीसना शासकीय सेवेत नियमित करण्याबाबत धोरण आखण्याचे आदेश आहे की गुजरात सरकारने दिलेल्या मदतीचे उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे व केंद्र सरकारने हा निकाल देशभरात लागू करण्याचा निर्णय घ्यावा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.